ओम श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आपलं हार्दिक स्वागत आहे krupasindhu Swami Samarth या भक्तिपूर्ण चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत गौरी पूजनाविषयी. गौरीमाता का पूजली जाते, या दिवशी कोणते खास उपाय करावेत आणि हे उपाय आपल्या जीवनात कसे चमत्कारिक बदल घडवून आणतात. गौरी म्हणजेच पार्वतीमाता, भगवान शिवशंकरांची अर्धांगिनी. गौरीमाता ही सौंदर्य, सौभाग्य, लक्ष्मी व ऐश्वर्याची देवी मानली जाते. गणेशोत्सवाच्या काळात गौरीचे आगमन म्हणजे आनंद, मंगल आणि समृद्धीचा उत्सव. महाराष्ट्रात विशेषतः गौरी गोडी म्हणून हा सण खूप भक्तिभावाने साजरा केला जातो. घरात गौरी आल्यावर ते घर लक्ष्मीमय होतं, संकट नाहीशी होतात आणि स्त्रियांना विशेष मंगलकार्य लाभतात. गौरी पूजनाचा दिवस हा स्त्रियांसाठी खास मानला जातो. या दिवशी गौरीला हळदी कुंकवाचं औक्षण, साडी, चोळी, फुले आणि गोड पदार्थ अर्पण केले जातात. सकाळी स्नान करून घर स्वच्छ करावे. गौरीच्या मूर्ती किंवा प्रतिमा सुंदर फुलांनी सजवून आसनावर बसवाव्यात. हळद, कुंकू, फुले, ओटी, साडी, चोळी अर्पण करावे. नैवेद्य म्हणून गोड पदार्थ, विशेषतः पुरणपोळी, मोदक, खीर अर्पण करावा. संध्याकाळी हळदी कुंकवाचं औक्षण करून स्त्रियांना ओटी द्यावी. गौरी विसर्जनाच्या वेळी नारीशक्तीचं वंदन करून देवीला निरोप द्यावा. अकरा प्रभावी उपाय. उपाय एक. गौरी पूजनाच्या दिवशी गौरीमातेला लाल किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र अर्पण करा. हे धनवृद्धीचं सूचक आहे. उपाय दोन. गौरीमातेला कमळाचं फूल व दुर्वा अर्पण करा. यामुळे घरातील पैशाचं चक्र सुरू राहते. उपाय तीन. गौरीच्या पायाशी श्रीफल, नारळ ठेवून नंतर घरात ठेवा. हा नारळ लक्ष्मीचं प्रतीक मानला जातो. उपाय चार. गौरी पूजनाच्या वेळी गोड पदार्थांचा नैवेद्य करा, विशेषतः पुरणपोळी किंवा खीर. गोडीमुळे नात्यांमध्ये सौहार्द व प्रेम वाढतं. उपाय पाच. या दिवशी गौरीला काचकड्या, बिंदी, अत्तर अर्पण करून नंतर स्त्रियांमध्ये वाटा. हे सौभाग्यवर्धक आहे. उपाय सहा. गौरी पूजनानंतर लहान मुलांना प्रसाद व गोड पदार्थ वाटा. हे पुण्यकारक मानले जाते आणि घरात आनंद नांदतो. उपाय सात. गौरीच्या समोर अकरा दिवे लावून लक्ष्मीमातेचं ध्यान करा. हे केल्याने आयुष्यातून अडथळे दूर होतात. उपाय आठ. या दिवशी घरातील मोठ्या स्त्रियांना ओटी द्या. यामुळे घरातील सौख्य, ऐक्य व मंगलकार्य टिकून राहतं. उपाय नऊ. गौरी विसर्जन करताना थोडासा नैवेद्य व पाणी घरात ठेवा. हे धनधान्याच्या स्थैर्याचं प्रतीक आहे. उपाय दहा. गौरी पूजनानंतर संध्याकाळी श्री स्वामी समर्थांचा श्री स्वामी समर्थ मंत्र एकशे आठ वेळा जपा. यातून मानसिक शांती व श्रद्धा वाढते. उपाय अकरा. गौरीच्या समोर प्रार्थना करा. माझ्या घरात अखंड लक्ष्मी नांदो, परिवारात ऐक्य राहो आणि संकट दूर होवोत. ही प्रार्थना भक्तिपूर्वक केली तर आयुष्यभर घर समृद्धीने फुलून येईल. अनेक भक्तांनी सांगितलं आहे की गौरी पूजनाच्या दिवशी केलेले हे छोटे छोटे उपाय खूप मोठे परिणाम देतात.
काहींना नोकरीत प्रगती मिळाली, काहींचं वैवाहिक जीवन आनंदी झालं, तर काहींना आर्थिक संकटातून सुटका मिळाली. हे सर्व परिणाम श्रद्धा, विश्वास आणि मनापासून केलेल्या पूजनामुळेच मिळतात. मित्रांनो, गौरी पूजन हा केवळ एक सण नाही, तर तो समृद्धी, सौंदर्य, ऐश्वर्य आणि कुटुंबातील एकतेचं प्रतीक आहे. जर तुम्ही हे अकरा उपाय मनापासून केले, तर निश्चितच तुमच्या घरात अखंड लक्ष्मी नांदेल आणि आयुष्यभर काहीच कमी पडणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कॉमेंट करा. आणि हो, krupasindhu Swami Samarth चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्री स्वामी समर्थ.